मला नाही खेळायचं रे. नाही, आता खेळायला लागणार. पकड. मला नाही खेळायचं. झोप ना. ती खेळत नाही. ये पकडायला. तू खेळ ना. आपल्याला
आरती करा ना चालू, टाइम झालाय.
थांब ना, आता फोन आलाय.
म्हणजे आपल्या इथं सभा मंडपात ठेवलं ते का?
You are uncle this call.
बरं बरं, चालेल. हां, चालेल चालेल. नाही नाही, माझ्याकडे मारले तुम्हाला फक्त आहे ना, मी ते व्हॉट्सअपला टाकले बुवा.
रे स्टँड नाही आणलं.
हां.
काय त्याचा एवढा उपयोग नाही होत.
नाही, माझ्याकडे आले म्हणून असं.
जवळ पाहिजे तेव्हा ते इथून दिसतच, आतमध्ये रेंज नाही, प्रॉब्लेम असं.
हां, बरं बरं बरं.
तू अस्मिता.
त्यांचा नंबर आहे तुमच्याकडं?
अरे जोगला कुठं आहे रे?
हां हां हां, लाईव्ह चालू आहे, चालू आहे तू.
म्हणलं त्यांचा नंबर आहे तुमच्याकडं?
महेश्वरा हिरे जडिता मुकुट शोभतो बरा रंजन देव कोरे चरणे गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरण मात्रे पीतांबर परिवर वंदना सरस्वत वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वटपाई तनकाशी तुळसी माळा गळा करणे वनकाठी काशे पीतांबर कस्तुर ललाटी देवा सुरवरा नित्य भेटी करुणाई वसवराईच्या वसव. स्वामी सद्गुरु रामा सच्चिदारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पायी दाखवी आम्हा आरती तुकारामा. हरे हरे.